ज्या सासा आपल्या सुनाला राग राग करतात आणि वेळोवेळी आपल्या लेकीबरोबर सुनाची बराबरी करतात ना, माझी पुरगी अशी आहे, माझी पुरगी लई चांगली आहे, माझी पुरगी लई जीव लावते, किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यापाशी सुनाचं घराणं करतात आणि लेकीचं कौतुक करतात ना, अशा सासांना मी एक सांगते, तुम्ही दोन महिने लेकीच्या घरी राहून बघा बरं, तुम्ही सपादताय का तिथं? नाहीच सपादणार. तुमची लेकच तुम्हाला घराच्या बाहेर लवकरच काढेल, तुमचा जावईच तुम्हाला घराच्या बाहेर काढेल, तुमचा स्वभाव नीट नाही. किंवा तुम्ही तुमच्या लेकीचं घराणं शेजाऱ्या पाजाऱ्यापाशी करा बरं, बघू तुमची लेक तुमच्यावर प्रेम करते का? अजिबात करणार नाही. कारण कसं आहे, तुम्ही सुनेचं घराणं शेजारी पाजारी पशी करताय, सुनेचे आईबाप काढताय, सुनेला टोमणं मारताय, तरीसुद्धा सून तुम्हाला सहन करते. पण तुमची स्वतःचीच लेक जर तुम्ही लेकीचं घराणं शेजारी पाजारी पशी करायले ना आणि असं दाखवायले ना की माझी लेक किती वाईट आहे शेजाऱ्या पाजाऱ्याला, तर तुमचीच लेक तुमचा चेहरा पण बघणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही लय बडीजाव सांगताय ना की माझी लेक लय चांगली, माझी सूनच लय वाईट, तर नका करू. अहो तुम्ही आजारी पडले ना तर तुमचं हागलेलं मुतलेलं काढायला तुमची लेक नाही येणार. जगाच्या लाज काज ती सून बिचारी करणार झाली की बाबा आपल्याला लोक नावं ठेवतील आणि सासू आहे म्हणलेस आपल्याला भलेही ती राग वैताग करील, पण तीच करणार आहे. लेक पाहुणीसारखं चार दिवस येणार आणि लगेच निघून जाणार, काही ना काही कारणं सांगून. म्हणून जसं तुम्ही लेकीवर माया प्रेम करताय ना, तसंच सुनेवर पण करा. बघा तुमची सून पण तुम्हाला आईसारखं सांभाळेल.